नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या येणाऱ्या भागात आपणाला पाहायला मिळू शकते की नंदिनी ही जीवावर खूप चिडलेली असते. आनंद निवासवर बुलडोजर फिरणार असतो आणि याला जीवा कारणीभूत असतो आणि हे नंदिनीला कळते आणि ती सगळा दोष जीवाला देत असते. पण जीवा तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की मला वाटलं नव्हतं की या सगळं होईल, मी हे चांगल्यासाठीच करत होतो. पण नंदिनी त्याला माझ्या डोळ्यासमोरून दूर जा असा सांगते. पण जीवा तीच न ऐकता तिला समजवत असतो आणि नंदिनीला खूप राग येतो, जीवाच्या कानाखाली मारते आणि आता परत नंदिनी आणि जीवा यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. आता जीवा ठरवतो की काहीही झालं तरी नंदिनीला तीच आनंद निवास परत मिळवून द्यायचं आणि नंदिनीची माफी मागायची. तर इकडे नंदिनीला देखील वाईट वाटतं असते की मी जीवाशी अस वागायला नको होतो. असेच मालिकेचे पुढील अंदाज ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.